तर काय चाललं मित्रांनो, आज चिकनची पार्टी करायची होती. गण्याला म्हणलं चल चिकन आणूया. तोपर्यंत तो भावड्या एकटाच पान खात बसलेला होता. भावड्याला म्हटलं गरीबाला पान सांगा राव. तोपर्यंत भावड्यानं पान पण सांगितलं बनवायला त्याला, लवकर लवकर बनव म्हणला, याला जायचं आहे चिकन आणायला. तोपर्यंत पान म्हणला जरा कटाई करतो आणि पानाला जरा चोळून घेतो म्हणला, प मस्त मध्ये चोळतो म्हणला. चोळायला लागला गडी. परत गुलकंद टाक म्हणला भावड्या, हळूहळू थोडं थोडं टाकायला, जास्त टाक म्हणलं गुलकंद, घे अजून थोडं म्हणलं गुलकंद. हां तर दिलं मला भावड्यानं पान, खाल्लं बघा मस्त मध्ये कुचकरून. गाण्यासारखा तोंडाला बायला पान दिलं नसल्यामुळं. भावड्या निघाला, भावड्याला टाटा केलं मस्त मध्ये. गाण्या चल म्हणलं आता चिकन आणूयात. तर चिकन गडी बसल्याला मस्त मध्ये कस्टमर नव्हतं गड्याला. ए भावड्या तीन किलो कर, तीन किलो. तर गडी काटायला लागला, काट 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 तीन किलो. त्यात अजून बासुंदी खाल्ली बघा येता येता. गाण्या तोंडाकडेच बघत राहिला बासुंदी. तर चला चिकनसाठी मसाला घ्यायचा होता, लिंबू घेतला. परत आजीला म्हणलं कोथिंबीर द्या, लसूण घेतला, कांदा घेतला. कांदा जरा थोडा महाग होता तरी मग घेतला. गाडीवर आलो मस्त मध्ये शेताच्या दिशेने. मस्त मध्ये खूप वारं सुटलं होतं बघा. तर चिंपी आली हळूहळू पळत शेपूट हलवत. थांब थांब तुला पण देऊया म्हणलं. परत मस्त मध्ये जरा घरातले भांडे वगैरे थोडंफार गण्या म्हणला भांडे आणि भावा लवकर चल म्हणलं जायचं आपल्याला. गण्याला पण जायचं होतं कामाला. तर घेतला फरसाण थोडा सोबत खायला, पकड घेतली परात तांब्या वगैरे वगैरे. परत दिनेश आला वास काढत चिकनचा. तर दिनेश आल्यावर मला हळूच म्हणतो दोन पीस पाहिजे म्हण मला. तुला दोन पीस मिळेल पण जरा मदत कर म्हणलं चल. मस्त मध्ये पातेल्याला असं माती लावून आलो. तो दिनेश खुश होता दोन पीस भेटणार आहे म्हणल्यावर. चिकन कोथिंबीर अजून काय कांदा वगैरे मस्त. गोण्या दोन दोन फोन बघ, आयफोन एक अँड्रॉइड एक हवा करते गडी. पकड घेतला गड्यानं मस्त मध्ये पाणी वत सांगितलं, वतलं पाणी मस्त मध्ये. फरसाणा खायला दिनशा हळूच आमचा. त्यात घेतलं चिकन बघा, सोडलं आता मस्त मध्ये. दिनेश पाणी पित आहे तोपर्यंत सोडलं मस्त मध्ये, टाकलं जोरात. धुवायचं चालू आहे चिकनला मस्त मध्ये बघा आता. मस्त मध्ये धुवायचं चालू बघा, धुतलं थोडं, त्यातलं पाणी जरा स्वच्छ केलं. दोन वेळा धुतलं चिकनला मस्त मध्ये. दिनेशांना मला शूटिंग काढ जरा निसर्गाची साईडला, शेतातली जा नारळ झाड आहे बाबा वगैरे वगैरे. ओतलं पाणी. दिनेश मला थांब मदत करतो म्हणला, दोन पीस खायचे होते ना त्यामुळं. हां ओके ओके.
ओके म्हणलं, मस्त मध्ये जळण आणलं थोडं थोडं. बा किती वजन होतं जळणाचं. गणेश तोपर्यंत काढायला लावत होता चुलीला बरं का. हां, दिनेश जाळ केला मस्त मध्ये, लाकडं मोडले, वारं भरपूर होतं त्यामुळे झाडाच्या आडोशाला घेतलं आम्ही चूल. बघा गणेश वाट बघत आहे मानतीची, कारण गणेशला कामाला जायचं होतं. हा आहे बघा काढायला लावायचं काम, हसतंय अजून. दिनेश म्हणला अरे टाइमपास करू नका, आपल्याला चिकन खाऊन जायचं आहे घरी लवकर. गणेश घालत घालत हसत होता, चिकन खायचं आहे म्हणल्यावर नाटला गेले आणि आचारी ह्योच आहे. तर झाली चूल मस्त मध्ये पेटलेली आहे, त्यात भगोलं ठेवलं मस्त मध्ये. हा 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 दोन पीस मिळणार, दोन पीस मिळणार, मला दोन पीस मिळणार, नटलाय गडी खूप. दिनेशला म्हणलं आता आचार्य जरा दिनेशला सांगत होता असं असं तुला शिकवतो म्हणून, त्यातलं तेल ओताय चालू केलं बघा. अरे बास बास बास, चिकन इकडं तोपर्यंत हळद मीठ लावून आम्ही तयार केलं. गणेशने काढायला लावली आग. इकडे बघा किती किती मोठं झाड आहे, मीठ टाकलं मस्त मध्ये. आता मसालेदार चोळून घेतला. इकडं दोन लसणाचे गड्डे टाकलेत, कोथिंबीर टाकले. तर असं तळायचं चालू आहे मस्त मध्ये बघा. आचार लई डेंजर आहे, एकदा त्याच्या हातचं खाल तर परत नाही येणार कधीच तुम्ही, असलं मस्त बनवतंय. तर हळूच काढलं बघा अद्रक पेस्ट पिशवीतनं मस्त मध्ये असं चोळायला चालू आहे रागडा एकदम. तीन किलो घेतलं होतं चिकन परातीत. गणेश आता तोपर्यंत गड्डे हलवत आहे चिकन हळू हळू. आर टाक म्हणलं सगळं, किती एक एक टाकतो, टाकलं सगळं गाड्यानं. हा आम्ही वाटत बघत होतो कधी शिजतं आणि कधी खाऊ. लागला जाळ जोरात वाऱ्यानं, जळून होता आणलं मस्त. मग दिनेश धूर गेला डोळ्यात दिनेशच्या. तर इकडे लसूण बघा असं काढलेला होता, मिरच्या कोथिंबीर असं काढून मस्त म्हणजे चटणी मसाला आहे, कांदा बघा असा कापलेला आहे आम्ही. पोरा पोराने सगळं केलं, मिक्सर घरून आणला होता गुपचूप. तर बघा इथं चिकन मीठ लावून असं शिजवून काढलेलं चिकन मस्त. अरे मीठ किती टाकायला गणेश, सॉरी सॉरी मीठ नाही ते खोबऱ्याचा किस आहे. हळू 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 थोडं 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 घेतलं बघा हिरवा मसाला मस्त मध्ये लागला हलवायला गाणा. गाण्याच्या डोळ्यात तर धूर खूप जात होता, तरी पण गडे खायचं आहे म्हणल्यावर चालतंय म्हणला. मस्त मध्ये आता पेस्ट टाकली. गाण्याला म्हणलं जाळ पेटव जोरात.
आता तळत किती मस्त तळतंय बघा. पोरा पोरानं केलं असंच पार्टी, चिकन पार्टी ओनली. गाण्याचा हात किती गोरा आहे बघा, कसा आहे गोरा आहे का कोणाचा हात. तर असं मी स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करत आहे, मला एवढं जमत नाही, तरी पण घ्या समजावून, समजून घ्या, सांभाळून घ्या. व्लॉगिंग करत आहे. तर मस्त मध्ये जाळ लागलेला आहे एकदम कडकमध्ये, असा मसाला तळत आहे मस्तमध्ये. इकडं भोका लागलेला आहे भरपूर, झाड थोडा अर्धा जळत आलेला आहे इकडं. कसं आहे जाळ बघा एकदम गणेश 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 कसा बघा बघा मस्त मध्ये चरचरीत मसाला टाकलेला आहे त्यात आता मस्त मध्ये. आता आपण एक एक पदार्थ टाकूया त्यात. काय टाकला, चटणी टाकला बघा. चटणी थोडी जळत आहे होती थोडी खाली, तरी जरा फास्ट घ्या म्हणलं उरकून. जाळ एकदम जोरात वाऱ्यांना लागत होता ना, त्यामुळे. चटणी बघा कशी आहे, ओरिजिनल मसाला आणला होता आम्ही, असा पॅकिंगमधला नव्हता. टाकली चटणी तर आम्ही दोघांनी केलं आणि परत खाल्ली.